SHEGAON विकास आराखड्यामध्ये बाधित झालेल्या खळवाडी भागातील नागरिकांचे पुनर्वसन करताना शासनाने सर्वच कुटुंबियांवर अन्याय केलेला असून खळवाडी परिसरातील सर्व रहिवासी लोकांना कुटुंबाप्रमाणे घर मालकी हक्काने देण्यात यावे. असे होत नसेल तर जेवढ्या जागेत त्यांचे घर बांधलेले आहे तेवढ्या जागेत घर बांधून मिळावे. पर्यायी व्यवस्था नसेल तर आजच्या व्हॅल्युएशन प्रमाणे जागेचा व बांधकामाचा मोबदला देण्यात यावा इत्यादी मागण्या घेऊन खळवाडी परिसरातील नागरिक विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी मागील अठ्ठेचाळीस दिवसापासून नगरपालिकेसमोर आमरण उपोषणास बसले आहे. या आंदोलनास शहरातून राजकीय पक्षांसह सामाजिक संस्थांचाही पाठिंबा मिळालेला आहे. यामध्ये शनिवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आंदोलनकर्त्यांना त्यांच्या घरांच्या मागणी संदर्भात ठोस आश्वासन दिल्यानंतर उपोषण माघारी घेण्यात आले. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे, राष्ट्रवादीचे नेते पांडुरंग पाटील, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रामविजय बुरुंगले आणि विधानसभेचे पक्षनेते ज्ञानेश्वर पाटील यांच्या हातून सरबत घेऊन उपोषण मागे घेण्यात आले.
आज SHEGAON नगर परिषद के सामने हमारा अड़तालीस दिवस का उपोषण हुआ और सभी पक्ष ने हमको सहकार्य किए. इस पक्ष के ऊपर राष्ट्रवादी कांग्रेस कांग्रेस के जो लोग आए, इन्होंने हमको समर्थन दिए और उसके बाद में जो पालक मंत्री साहब है, इन्होंने जो आश्वासन दिए, उस आश्वासन के ऊपर हम आज हमारा अड़तालीसवां दिवस का उपोषण यहाँ पर स्थगित करते हैं और सभी पक्ष का आभार व्यक्त करते हैं.
ठीक. ठीक.
पास अठ्ठेचाळीस दिवसापासून SHEGAON इथल्या या स्थानिक रहिवाशांचं उपोषण, साखळी उपोषण सुरू होतं. त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्यांचा SHEGAON स्थानिक जो आराखडा आहे, विकास आराखडा आहे, त्या विकास आराखड्यामध्ये त्यांचं विस्थापन तिथं आहे. दोन हजार चार साली हा जो सर्वे झाला होता तो दोन हजार चार सालचा सर्वे आज इम्प्लिमेंट होतोय आणि त्यामुळं त्यावेळेस जेवढे घरं होते त्यावेळेस आतापेक्षा त्या याच्यात कुटुंबामध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळं त्यांची रास्त मागणी आहे की आमच्या कुटुंबाची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळं इथे मिळणाऱ्या घरांची संख्या देखील वाढवून द्यावी. अठ्ठेचाळीस दिवसापासून हे उपोषण सुरू होतं. या उपोषणाला म्हणजे ज्ञानेश्वर नाना पाटील यांनी आदरणीय शिंगणे साहेब आपले पालकमंत्री जे आहेत त्यांच्या कानावर हा विषय टाकला, दादांनी टाकला आणि त्यानंतर शिंगणे साहेबांचं म्हणजे आपल्या पालकमंत्र्यांचं बोलणं देखील झालं सीओंचं आणि त्यानुसार पुढे कारवाई करायचं ठरलं. आज या उपोषण मंडपाला आम्ही भेट दिली. नानांच्या शब्दांवर या सगळ्या मंडळींनी ज्यांनी उपोषण करते होते त्यांनी उपोषण मागे घेण्याचं मान्य केलं. काँग्रेस पक्षाची भूमिका, त्यासोबतच आमच्या आघाडीची भूमिका, आमच्या महाविकास आघाडीची भूमिका ही या मंडळींना न्याय देण्याची भूमिका आहे आणि त्यामुळं आम्ही यांच्यासोबत असू. यांचा प्रश्न सुटेपर्यंत यांच्यासोबत आम्ही खंबीरपणे उभं राहू.
Thank you.
Mahendra Mishra, Vidarbha news, Shegaon.